नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. HEADLINES प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज. महिलांचे संसार उद्ध्वस्त करण्याचा सांगली महापालिकेतील नगरसेवकांनी उचलला विडा. येत्या महासभेत दारू दुकानासाठी रस्ते हस्तांतरणावर होणार शिक्कामोर्तब. शिराळा भाष्यवाडी येथील ग्रामस्थांनी रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी केलेली धडपड अखेर व्यर्थ. डोली करून खडतर पाय वाटेने नेऊन सुद्धा रुग्णाने सोडला अखेरचा श्वास. मुरदाड सरकारला कधी येणार जाग? गुजरातमध्ये राहुल गांधींच्या कारवर दगड आणि विटा फेकल्या. पूरस्थितीच्या पाहणी दरम्यान बनासकांठा इथली घटना. काँग्रेसचा भाजपवर आरोप. आंबोलीच्या कावळेसाद दुर्घटनेत अडथळ्यांची शर्यत पार करून एक मृतदेह बाहेर काढला. दोरखंडाच्या सहाय्याने मृतदेह चौथ्या दिवशी बाहेर काढण्यात यश. दुसऱ्या मृतदेहाचा शोध अद्याप सुरूच. आणि धुळ्यातील कुख्यात गुंड गुड्याच्या हत्येप्रकरणी मुख्य आरोपीच्या मुसक्या आवळल्या. विक्की गोयरला अटक.